सदगीर आणि करवर परिवारातर्फे सस्नेह निमंत्रण. चिरंजीव अभिषेक, कैलासवासी बाबाबाई व बाळू लहानू सदगीर यांचा नातू, सौ संगीता व श्री पोपटराव बाळू सदगीर यांचे ज्येष्ठ सुपुत्र, राहणार खापराळे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक आणि चिरंजीव सौभाग्यकांक्षिणी रवीना, कैलासवासी सीताबाई सखाराम दगडू करवर यांची नात व सौ लीला व श्री सुभाष सखाराम करवर यांची द्वितीय कन्या, राहणार ढोकरी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर यांचा शुभविवाह सोहळा शनिवार दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी दुपारी अडीच वाजता या शुभ मुहूर्तावर करण्याचं योजलं आहे. विवाहस्थळ श्रीमंत मंगल कार्यालय, महालक्ष्मी रोड, मुक्काम पोस्ट, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. निमंत्रक श्री पोपटराव बाळू सदगीर, लाला बाळू सदगीर, तुकाराम बाळू सदगीर, दगडू बाळू सदगीर, कुंडलिक लक्ष्मण सदगीर, निवृत्ती लक्ष्मण सदगीर, त्र्यंबक लक्ष्मण सदगीर, पंढरीनाथ लक्ष्मण सदगीर, मारुती लक्ष्मण सदगीर, गणपत रामभाऊ सदगीर, श्री शंकर रामभाऊ सदगीर, नामदेव रामभाऊ सदगीर, नंदलाल रामभाऊ सदगीर, किसन खंडू सदगीर, संतू खंडू सदगीर, बबन खंडू सदगीर, कैलास खंडू सदगीर, रामदास खंडू सदगीर, कचरू बाळू सदगीर आणि वाळीबा बाळू सदगीर तसंच समस्त सदगीर परिवार.